नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्यातर्फे बेळगाव ढगा ते त्र्यंबकेश्वर रोड परिसरातील शेतकरी व रहिवाशांना अचानक दिलेल्या नोटिसांमुळे परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. रस्त्यापासून लांब अंतरावर असलेल्या कच्च्या आणि पक्क्या बांधकामांना अनधिकृत ठरवत पाठवण्यात आलेल्या नोटिसांमुळे शेतकरी, व्यावसायिक व स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या कारवाईविरोधात शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांनी नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कार्यालयासमोर ठिय्या मांडत आमरण उपोषण सुरू केलं आहे. तसेच या उपोषणकर्त्या महिलांनी सांगितलं, आमचा विकासाला कुठलाही विरोध नाही. महापालिका क्षेत्रात एकच नियम तसेच आमच्याकडे दुसरा नियम आम्हाला मान्य नसून उपोषणादरम्यान संतप्त महिलांनी प्रशासनावर तीव्र शब्दात हल्लाबोल केला. जर नोटीस रद्द करण्यात आल्या नाहीत तर आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही, असेही या महिलांनी सांगितले.
नाही पाहिजे. सरकार का बरं असा करू राहिलाय? शासन का बरं असं करू राहिलंय?
तुमची काय मागणी आहे?
आमच्या घरा पूर्वीची जमीन आहे आमची, 50 वर्षापासून आम्ही तिला कष्ट करून घरं बांधलेले आणि ते मोडल्याचा काय उपयोग आहे आमचा? आमचे घरवाले गेले.
आम्ही पण शेतकरी आहे, मातीचंच घर आहे आमचं, काही बंगला नाही. पण आता तो पाडला तर राहायचं कुठं? पहिला रस्ता गेला तेव्हा काही बोललो नाही, आणि आता आम्हाला काहीच नाही, उभं राहायला जागा नाही, बारीक बारीक पोरे.
शेती पण चालली, शेती पण जाते, शेती पण जाते.
हा, मग काय करायचं? मग आता एवढी शेती द्यायची, रस्ता घ्या ना, अजून एक गाडी जाऊ द्या, तिकून एक गाडी जाऊ द्या, इकून जाऊ द्या, पण डायरेक्ट अर्ध वावरच घ्यायचं, मग काय करायचं आम्ही?
अर्ध वावर घ्यायचं, आम्ही काय करायचं? आमचे पाच पिढ्यांपासून आम्ही तिथं राहतो.
उत्पन्न नाही काही, पाणी आहे, पाऊस आहे, सगळं शेती.
पाच पिढ्यांपासून आमचा व्यवसाय धंदा आमचा 5 पिढ्यांपासून आहे. आम्ही काय आजकालचे नाही. आमच्या माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनचे राहणार आहे आम्ही तिथं. आजे सासरे पंजे सासऱ्यांपासूनची शेती आहे आमची, आणि ती अचानक अशी हिसकावून घ्यायची म्हणल्यावर आम्हाला अन्न पण गोड लागू नाही राहिलं.
आमची वडला पारदीची, आमचे सासू सासऱ्यांच्या आमच्या पिढ्या किती गेल्या, आमची वरते पारदीची जागा आहे, त्याच्यामध्ये बंगला, आमचा बंगला तोडायचा म्हणते, आम्ही का रस्त्यावर यायचं? आमच्या बाळाने काय करायचं? माझ्या बाळांचे वडील वारले, 5 वर्ष झाले, ते कोरोनाचा काळ चांगला होता, असा या काळ आला, काय करायचं आम्ही? आमच्या लेकरा बाळाचे आमचे गाळे समोर, आमचे गाळे सुद्धा तुटत आहे, आम्ही रस्त्यापासून किती लांब आहे. एवढी घरदार मोडले नाही पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे, दुसरी बाकी काही नाही.
त्र्यंबक रस्त्याला राहती. माझं नाव ललिता सुरेश शिंदे. आम्ही न्हावी आहे. आमचं न्हाव्याचं दुकान आहे. आमचं घर आम्ही 30 वर्षापासून राहतो. आमचं मालकीचं घर आहे. मग घरकुल दिलेलं आहे मला सरकारने. आता ते घरकुलच पाडायला निघाले तेव्हा आम्ही काय करायचं, कसं राहायचं, कुठं जायचं, काय खायचं? आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आता सरकारने आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आम्ही उपोषणाला बसणार आहे आता, आम्ही काय इथून हलणार नाही.
आणि लाडक्या बहिणींचे पैसे, लाडक्या बहिणींचे
काय मागणी आहे मावशी तुमची?
आमचं घर गेलं नाही पाहिजे, आमचं घर तोडलं नाही पाहिजे.
आम्हाला लाडक्या बहिणी.
आम्ही रस्त्याला जागा देतोय ना, 50 फूट जागा देतोय ना आम्ही रस्त्याला.
आमचं घर पाठीमागं आहे, 50 फूटच्या मागं आहे आमचं घर. आमचं घर पाडलं नाही पाहिजे. सरकार फक्त हीच मागणी आहे.
हे बघा, हे आमच्या मालकीच्या जागेतलं व्यवसाय, आमच्या मुलांचे छोटे छोटे व्यवसाय. ही खोटी नोटीस पाठवली आहे आम्हाला, का अतिक्रमण केलंय असं. आम्ही रोडसाठी 15 मीटर जागा, 15 काय लागते रोडला तेवढी जागा द्यायला तयार आहे, पण आमच्या मुलांचे छोटे छोटे व्यवसाय, आम्ही शेती करून जोडधंदे करताय मुलं छोट्या छोट्या जागेत, ते पण काढा म्हणताय. कशासाठी काढायचं? आमच्या वडिलोपार्जित जमीन आहे, आम्ही अतिक्रमण केलेलं नाही, आम्ही रोडला पण काही हरकत आणलेली नाही. मग आमच्या मुलांनी कुठं धंदे करायचे?
काय शासनाकडे काय मागणी तुमची?
आमची शासनाकडे एवढीच मागणी का आम्ही रस्ता द्यायला तयार आहे, पण आमच्या मुलांचे धंदे काढू नका, जे व्यवसाय आहे ते काढू नका. आमचे दोन शेतीमध्ये तर आम्ही पूर्ण उयत झालेले आहे, शेती पूर्ण पाण्याने गेली आणि आता आमच्या मुलांना जगण्याचं साधन नाही. जोडधंदा म्हणून आम्ही छोटे छोटे व्यवसाय उभे केलेले, ते जगण्याचं साधनच बंद करून टाकू राहिले.
आमचं घर तोडू राहिले, आमचं घर तोडू राहिले. माझा मुलगा अपंग आहे, माझा पती बी अपंग होते. आता मी एवढं वय झालं, मी जाऊ कुठं? मुलाला देऊ कुठं? काय मला काही बोलता येत नाही. मी एवढं लहानचे मोठे केले पोरं, आता पोरांना मुलगा अपंग आहे, आता काय करणार?
काय झालंय मावशी? काय काय प्रॉब्लेम?
आमचं घर चाललं, आम्हाला राहायला जागा नाही. आम्हाला आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
काय मागणी तुमची? काय मागणी आहे?
आमचं घर जाऊ राहिलं, घर गेलं नाही पाहिजे. आमचं घर राहिलं पाहिजे. आम्हाला जागा नाही. लाडक्या भावानी पैसे दिले, आम्हाला त्याचा काही हे केलं नाही. लाडक्या भावाने आम्हाला रस्त्यावर आणलं. आता आम्ही करायचं काय? आता लाडक्या भावाच्या घरी जायचं का?
आज आमचे घरं बसलेले आणि पूरग्रस्तांना ज्यांचे घरं गेले त्यांना सरकार मदत करते. आज आमचे घरं असताना आम्हाला आज बेघर करू राहिलं. का बरं असं करतंय सरकार? आम्ही आज आमची पूर्वपरिचित आमच्या जमिनी आहे, घरं बांधलेले. आज आम्हाला ऐन दिवाळीच्या वेळेस घरातून बाहेर काढू राहिले. 7 दिवसात आम्हाला मुदत दिली. 7 दिवसात कोणाचं घर उभं राहतं? झोपडं तरी उभं राहतं का? तर घर कुठून उभं करणार आहे? आज पाऊस सांगितलेला आहे. आम्ही आमचे वस्तू काढून, सामान काढून आमची लहान लहान मुलं ठेवायचे कुठं आणि पावसात राहायचं कुठं? आज आम्हाला जर 7 दिवसात तुम्ही घर खाली करायला लावू राहिले तर काय करणार आहे? ज्यांचे बेघर झाले त्यांना मदत आणि आमचे घर असताना आम्हाला बेघर करू राहिले. आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे होऊन सुद्धा उपयोग नाही ना, ते सुद्धा आम्हाला नकोय.
तुम्ही किती दिवस उपोषण करणार इथे?
आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होती नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला राहणार.
तुमची काय मागणी आहे?
आमचे घर, आमचे व्यवसाय गेले नाही पाहिजे. आम्ही रस्त्याला विरोध करणार नाही, पण आमचे घर, आमचे व्यवसाय तुटले नाही पाहिजे.
हे आमची दिवाळीचा सण आला, दिवाळी काळी केली. आमचे लहान लहान पोरं आहे. माझं तर एक वर्षाचा मुलगा आहे बारीक. यांनी डायरेक्ट सांगितलं का उघड्यावरती राहा म्हणे. कसं राहायचं आम्ही उघड्यावरती? राहायचं कुठं बारीक बारीक पोरं घेऊन? हं, दिवाळी आहे न दिवाळी तोंडावर आली आमची, दिवाळी यांनी काळी केली. असं कसं सरकार येते? असं एकीकडे लाडकी बहीण म्हणतात, एकीकडे असं घर उघड्या पाडित का आमचे? ते 1500 नको तुमचे, पण आमचं घर नको जायला.
आमची 40 वर्षापर्यंत पासून आम्ही राहतोय, अजूनपर्यंत असं काही नाहीये. आणि असं डायरेक्ट म्हणते आम्ही की उघड्यावर राहणं, घर खाली करा तुमची, हे कोण आहे 7 दिवसाच्या मुदतीवर आमचे? ते म्हणतात का 7 दिवसात तुमचं घर खाली करा. ही सोपं आहे का त्यांना बोलायला? सोपं आहे.
आता तुमची काय मागणी ताई?
आमची काय एवढी फक्त आमचं घर नाही गेलं पाहिजे. आमचे राहते घरे, आमचे लहान लहान पोर आहे, नाही ते एकदा आमचे हे शेती पण गेली नाही पाहिजे आमची. असं नाही करायला पाहिजे शासनाने. एकीकडे लाडकी बहीण म्हणतात, एकीकडे घर आमचे उद्ध्वस्त करता, ही पटलं का सरकारला?
आम्ही आमची लहान मुलं घेऊन जायचं तरी कुठं?
एक
सरकारने आमच्यावर खूप खूप काळीमा फासल्यासारखं केलंय. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
किती दिवस उपोषण करणार तुम्ही?
जोपर्यंत आम्ही न्याय भेटणार नाही तोपर्यंत,
जोपर्यंत आमचं घर हे होत नाही तोपर्यंत न्याय भेटणार नाही, तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार. आत्महत्या झालं तरी आम्हाला काही हरकत नाही.
जोपर्यंत कारवाई थांबत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
याच्या पहिले पण भरपूर कुंभमेळा आलेले आहे ना. याच्या पहिले तर कधी एवढा मोठा रस्ता झाला नाही ना. आता साधू संत काय लोटांगण घालून त्र्यंबकेश्वर जाणार आहे का? जिवंत माणसं रस्त्यावर राहतील आणि देवाला भेटायला काय ते साधू संत रस्त्याने जाणार आहे का गडबडून? कळायला पाहिजे ना सरकारला.
या आंदोलनाची दखल घेत माजी खासदार हेमंत गोडसे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. यानंतर माजी खासदार गोडसे यांनी महानगर आयुक्त जलज शर्मा यांची भेट घेऊन या प्रकरणावर सकारात्मक चर्चा केली. त्यांनी शेतकऱ्यांच्या मागण्या तातडीने विचारात घेण्याची विनंती केली.
सेंटर ऑफ रोडपासून 100 फुटाचा रोड आहे तर 50 फूट आणि 20 फुटाचं फ्रंट मार्जिन असं 70 फुटावरती बिल्डिंग लाईन येते आणि आपली महापालिकेची हद्द संपली म्हणजे खर मूळ रहदारीचा रोड सुटला का त्यानंतर उलटा नियम आहे का ती हद्द सुटली का सेंटर ऑफ रोडपासून 50 मीटर म्हणजे 150 फुटावरती बांधकाम करावं. आणि म्हणून मला असं वाटतं का हे कुठंतरी धोरण शासनाचं चुकीचं आहे. याच्यामध्ये दुरुस्ती करून महापालिकेला जसे नियम लागू आहे तसे नियम पुढच्या देखील महापालिका आणि नगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या रस्त्यामध्ये लावावेत, ही देखील मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आम्ही आज सर्व शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेटलं आणि त्यांना विनंती केली का आपल्या सर्व शेतकऱ्यांचे घरं ही त्यांनी त्यांच्या वडीलपार्जित सगळ्यांनी कष्ट करून त्यांच्या घामाने बांधलेली घरं आहेत आणि म्हणून त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि ते नियमित करण्यासाठी देखील त्या ठिकाणी प्रयत्न करावा.
आपण या संदर्भामध्ये कोणाची भेट घेणार आहात? कशा प्रकारचा लढा उभारला जाईल येणाऱ्या काळामध्ये?
मला असं वाटतं का हा लढा तसा पाहायला गेला तर हा सर्व जितके पण आज त्र्यंबक रोडवरती जितके बांधकाम आहेत तर सर्वची सर्व माझ्या मते जवळजवळ 90-95% बांधकामं ही शेतकऱ्यांची आहेत. आणि म्हणून टाउन प्लॅनिंग त्यावेळेस लोकांना माहीत नव्हतं, आत्ता NMRDA आलं आणि म्हणून या संदर्भामध्ये चांगला मार्ग जो जेणेकरून एक सहानुभूतीपूर्वक चांगला मार्ग शासनाने म्हणा प्रशासनाने त्या ठिकाणी काढण्याची आवश्यकता आहे.
आपण आंदोलक महिलांची भेट घेतली, काय भावना आहेत महिलांच्या?
मला असं वाटतं अनेक महिला त्या ठिकाणी बसलेल्या आहेत आणि त्या रडून सांगतायत का हे आमच्या वडीलपार्जित घरं या ठिकाणी आमच्या उदरनिर्वाहासाठी आमच्या घरच्यांनी बांधून दिले, त्यावरतीच आमचं घर आहे आणि आज जर ते काहीच नसलं तर उद्या आम्ही रस्त्यावरती या ठिकाणी येऊ, अशा प्रकारचे भावना या सर्व महिलांच्या त्या ठिकाणी होत्या. आणि म्हणून त्याचा विचार, एक गोरगरिबांचा विचार, कष्टकऱ्यांचा विचार या ठिकाणी प्रशासनाने करावा.
आता उद्या यांचं कारवाई होणार आहे, त्याच्यावर काय मग?
आम्ही त्यात सांगायला त्या ठिकाणी गेलो होतो की हे सर्व जी काही बांधकामं आहेत ही काही सरकारी जमिनीवरती नाही, हे काही रस्त्याला कुठं अडथळा आणत नाही, हे सगळ्या खाजगी मालकीच्या शेतकऱ्यांच्या खाजगी शेतीमध्ये बांधलेली घरं आहेत आणि म्हणून यांना नियमित करावं आणि जो नियम महापालिकेसाठी आहे तो पुढं त्या उर्वरित रोडसाठी लावावा नगरपालिकेपर्यंत.
शेतकऱ्यांना पैसे पण द्यायचे नाही आणि विनामूल्य जमीन ताब्यात घ्यायचं आहे, हे अतिशय चुकीचं.
शिंदे साहेब त्यांना सुद्धा भेटलो, त्यांनी शर्मा साहेबाशी बोललो का तात्पुरतं ते पोळे इथं ते थांबवा आणि जे काय आपलं रस्त्याला लागून थोडंफार अतिक्रमण आहे ते काढा, परंतु ते पोळीनंतर आपण पुढचा निर्णय घेऊ. त्याच्यावर का अजितदादा सुद्धा बोलले, गेडाम साहेबाशी आयुक्ताशी बोलले, शर्मा साहेबाशी बोलले, काल गिरीश भाऊ सुद्धा बोलले, कुंभमेळा मंत्री म्हणून त्यांनी पण सांगितलं ती पोळी तोंडावर आलेली आहे, लोकांचं या ठिकाणी सणाच्या लोकांना अडचणीत आणू नका, जे काही रस्त्याला लागून आपलं जे अतिक्रमण आहे ते काढा, पण लोकांचे राहते घराला हात लावू नका, लोकांचे जे काही बिझनेसचे काम आहे त्यांना चालू म्हणजे त्यांचे ते स्वतःहून काढताय, त्यांना सहकार्य करा. काल एवढा विषय झाला, परंतु आता जे काही जिल्हाधिकारी पण फोन उचलून नाही राहिले, शर्मा साहेब ज्यांच्याकडे आता खातं दिलं ते पण फोन उचलून नाही राहिले, जे काही अधिकारी आधी इथं आलेले त्यांना मी सांगितलं का थोडंसं आम्हाला अधिकाऱ्याची चर्चा करू द्या. गेडाम साहेबाकडे आज 11 वाजता आम्ही मिटिंग ठेवलेली आहे, परंतु या ठिकाणी शासन कुठलं ऐकायला तयार नाही. शासनाला माझी विनंती आहे, आम्ही सहकार्य करायला तयार आहे, लोकंसुद्धा याला सणाचा दिवस आहे, 4 दिवस 23 तारखेला ती पोळी, जे काही रस्त्याला लागून जे काही झाडं झुडपं त्यांनी चालू करावा, स्वतःहून लोकं खोलून राहिले. आज एवढ्या महागाच्या वस्तू लोकांनी केलं, बरं त्याने काही तो स्वतःच्या जमिनीत करेल, शासनाची जी काही जमीन आहे त्यांनी ते चालू करावं, पण मालकीच्या जमिनीत जसं चालू करून राहिले ते तूर्त थांबावं. जर वरिष्ठ लेवलला तोपर्यंत <coughs> चर्चा होत नाही तोपर्यंत अधिकाऱ्यांनी वरच्या पाठीमागं मालकीच्या हात लावू नये अशी माझी विनंती आहे.
ह्या ज्या जमिनींचे उतारे हे शेतकऱ्यांच्या नावावर आहे, मग शासन यांना अनधिकृत कसं म्हणतंय?
आता त्याच्यावर चर्चा झाली आणि अधिकृत त्याच्यात गिरीश भाऊनी काल सांगितले की आपण एक मिटिंग लावू, सगळे उतारे बघू, शेताचे किती आणि मालकीचे किती आहे. म्हणजे आता यांनी घरं बांधलेले, परंतु त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी त्यावेळेस उतारा घेतला नसेल का परवानगी घेतली नसेल, त्यांच्या मालकी जागेवर बांधलं, परंतु ह्या बाजूनं माझ्या माहितीप्रमाणे शासनाचा काही नियम आहे तर हे लोक 15-15 मीटर द्यायला तयार आहे, सेंटरपासून 15 मीटर इकडं, 15 मीटर तिकडं, 30 मीटर राहते त्यांना नाही. 30 मीटर ते जेवढं आलं ते काढून घ्यायला तयार आहेत. पण या ठिकाणी शासनाला बाकीची जमीन कारण नसताना या ठिकाणी अधिग्रहण करायची काही आवश्यकता नाही. जवळजवळ त्र्यंबकेश्वरला जोडणारे 11 रस्ते, मी CMG सुद्धा बोललो का तुम्ही ते 11 रस्ते मोठे करा ना. तुम्हाला एका बाजूने गर्दी आहे, तुम्ही सिटीमधून गर्दी घालणार आहे का? एसी मिटून उतरणारा घोटी मार्ग असेल, गिरणारून उतरणारा मार्ग असेल, सगळ्या बाजूने तुम्ही सगळे रस्ते मोठे करा, गर्दी त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी विभाग येऊन जाईल. परंतु शासन या ठिकाणी अजिबात लोकांना सहकार्य करू राहिलं. खरोखर शासनाची या ठिकाणी अतिशय मोठी चूक आहे. या दीपावलीच्या तोंडावर आज लोकांचं तोंड दान पाणी पडलेलं आहे. पाण्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांचे नुकसान केलेले आहे. राहते घरात लोकांना रस्त्यावर या ठिकाणी शासन आणून राहिलं हे चुकीचं आहे. खरोखर शासनाने याची दखल घेऊन आता जे काही खाल्ले अधिकारी आहेत त्यांची चूक नाही बिचाऱ्यांची, त्यांना आदेश दिला म्हणून ते आले. पण वरिष्ठाला जे काही शासनाने मंत्री महोदयांनी आज ज्या खात्याचे मंत्री शिंदे साहेब ते सुद्धा बोलले, त्यांचं सुद्धा मान्य करते नाही. गिरीश भाऊ हे कुंभमेळा मंत्री आहे, ते सुद्धा बोलले, अजितदादा बोलले उपमुख्यमंत्री CM साहेबाची काल सर्वच ताई येवल्याचे आमदार ते आम्ही स्वतः बोललो, काही 5-50 लोक पण होते. याच्या बाबतीमध्ये शर्मा साहेबांनी कलेक्टर साहेबांनी मदत करावं, म्हणजे खाल्ल्या यंत्रणेला जर सांगितलं की आपलं आपलं जर काढा तर ते यंत्रणा पण त्यांच्या पद्धतीने करतील.
या घटनेमुळे त्र्यंबकेश्वर रोड परिसरात संतापाचे व असंतोषाचे वातावरण पसरले असून प्रशासनाने या प्रकरणी तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.